साईराम मल्टीस्टेट व ज्ञानराधा मल्टीस्टेटसह अन्य बँकांमध्ये ठेवीदारांचे कोट्यवधी रुपये अडकले आहेत. ते पैसे अद्याप ठेवीदारांना परत मिळाले नाही. आतापर्यंत ठेवीदारांना आश्वासनावर आश्वासनेच दिली जात आहेत. ठेवीदारांनी आपल्या पैशासाठी विविध आंदोलने केली, मात्र यश मिळाले नाही. ठेवीदारांना त्यांच्या ठेवी तात्काळ परत मिळाव्यात यासाठी आज दिनांक 5 रोजी गेवराई येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून गेवराई पोलीस स्टेशनपर्यंत हलगी बजाव आंदोलन करत ठेवीदारांनी मोर्चा काढला. ठेवीच्या रकमा ठेवीदारांना मिळाव्यात यासाठी ठेवीदार, खातेदार व पिग्मीधारक कृती समितीने पूजाताई मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता. साईराम मल्टीस्टेटचे साईनाथ परभणे व संचालक मंडळ यांना तातडीने अटक करण्यात यावी. साईनाथ परभणे व श्री सुरेश कुटे यांची संचालक मंडळाची व नातेवाईकांची मालमत्ता तातडीने जप्त करण्यात यावी. ज्ञानराधा मल्टीस्टेट व साईराम मल्टीस्टेटवर गुन्हे दाखल करण्यास टाळाटाळ करण्यात येऊ नये, अशा मागण्या यावेळी ठेवीदारांच्या वतीने शासनाकडे करण्यात आल्या आहेत. यावेळी मोर्चा काढत असताना ठेवीदारांनी मोठ्या प्रमाणात साईनाथ परभणे यांना तात्काळ अटक करा, आमच्या ठेवी परत मिळाल्यास पाहिजे अशा प्रकारच्या घोषणा देत गेवराई पोलीस ठाण्याच्या समोर तब्बल 2 तास ठिय्या आंदोलन केले. ठेवीदारांना, खातेदारांना बिना मायबापाच्या लेकरांसारखं या त्या कार्यालयात फिरण्याची वेळ आली आहे. कुणाचे शिक्षण तर कुणाचे लग्न, दवाखाने पैसे नसल्याने बाकी आहेत. मात्र यांना कोणी वालीच नसल्याचे दिसून येतंय. या सर्व मल्टीस्टेटच्या संचालकांना वाचवण्याचे काम प्रशासन करत आहे. ठेवीदारांनी आत्महत्या केल्याशिवाय प्रशासनाला जाग येणार नाही का? संचालक मंडळावर गुन्हे दाखल होऊनही पोलीस त्यांना अटक का करीत नाही? त्यांच्या मालमत्ता जप्त का करत नाहीत? उलट पोलीस त्यांना संरक्षण देत आहेत का? असा आरोप पूजा मोरे यांनी केला. 19 तारखेपर्यंत कारवाई न झाल्यास थेट गोदावरीच्या पात्रात जलसमाधी घेण्यात येईल, असा इशारा ठेवीदार खातेदार संघर्ष समितीच्या प्रमुख पूजा मोरे यांनी प्रशासनाला दिला. तर साईनाथ परभणी यांच्या अटकेचा नारळ हा गेवराईमधूनच फोडला जाणार असा निर्णय घेत गेवराई पोलीस स्टेशन समोर नारळ फोडण्यात आले. गेवराई पोलीस ठाणे येथे संघर्ष समितीच्या वतीने पूजाताई मोरे यांच्या अध्यक्षतेखाली ठेवीदारांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिले आहे. यावेळी मोठ्या संख्येने ठेवीदार उपस्थित होते.
मल्टीस्टेट आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट इतर बँका याच्यात ठेवीदार आहेत, खातेदार आहेत आणि त्याचबरोबर पिग्मी धारक आहे, हे बिना माईबापाच्या लेकरासाठी सारखे या ऑफिसला त्या ऑफिसला पळत आहे, पण त्यांना कुणी सुद्धा उभा करायला तयार नाही. आज कुणाचे घरकाम केलेले पैसे, कुणाचे शेतमजुराचे पैसे, कुणाला लेकराबाळांचे लग्न करायचे, कुणाला शिक्षण करायचे, परंतु त्यांना कुणी सुद्धा वाली राहिलेलं नाही. आज पोलीस स्टेशनवर आल्यानंतर आम्हाला एवढंच कळतंय की खऱ्या अर्थानं बँकवाल्यांना जर कोणी वाचवण्याचं काम करत असेल, या संस्थेला जर कोणी वाचवण्याचं काम करत असेल तर ते आमचं प्रशासन करायला लागलेलं आहे. आणि म्हणून साईराम मल्टीस्टेटचे आरोपी अटक होत नाहीत.
ज्ञानराधा बँकेची जी जप्ती झाली पाहिजे होती मालमत्तेची, ती सुद्धा जप्ती होत नाही. आज गेवराईला आलो तर गेवराई बीडवाल्यांचं नाव सांगतात, बीडवाले पुण्याचं नाव सांगतात, पुण्यावाले दिल्लीचं नाव सांगतात. मग आम्हाला वाली कोण आहे हो? आज गुन्हे दाखल करायला आलो, गुन्हे दाखल करून तुम्ही घेत नाही, त्या आरोपींना अटक तुम्ही करत नाही. आंदोलन करायचं म्हणलं तर कलेक्टर ऑफिसर त्या ठिकाणी आम्हाला मनाई आदेश लागू करतात. मग या सगळ्या ठेवीदारांनी आत्महत्या केल्याशिवाय प्रशासनाला जाग येणार नाही का? आणि तुम्हाला जर आमचा बळीच पाहिजे असेल तर जिल्हाधिकारी कार्यालयाने जो आदेश जारी केलेला आहे तो आदेश संपल्याच्या नंतर 19 तारखेला आम्ही ठेवीदार जर हे आरोपी अटक झाले नाही आणि मालमत्ता जप्त झाली नाही तर या गोदावरीच्या पात्रामध्ये जलसमाधी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
गेली 8 महिन्यापासून ज्ञानधारा आणि साईराम बँक ही जी बंद आहे, हे प्रशासनाला वारंवार सांगून देखील प्रशासनानं आपल्या जो आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आज तुम्हाला त्यांच्या माध्यमातून कुठला न्याय निवाडा करण्यात आला आणि तुम्हाला काय आश्वासन देण्यात आले?
आज त्यांना वरिष्ठ कार्यालयाने कळवलेलं की प्रत्येक शाखेचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आज ज्ञानराधा बँकेच्या संदर्भामध्ये जर परिस्थिती अशी आहे, माधवमुळीमध्ये त्यांची शाखा आहे, परंतु त्याचा गुन्हा अजून गेवराई पोलीस स्टेशनला दाखलच नाही. त्या शाखेमधल्या ठेवीदारांचं काय, त्यांना न्याय कोण देणार, त्याची लढाई कोण लढणार? म्हणून आम्ही त्यांना मागणी केली आहे की उद्या PI Bangar साहेब आल्यानंतर मादळमोहीच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेचा हा गुन्हा तात्काळ त्यांनी दाखल करून घेतला पाहिजे. ती मागणी सुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि जो साईराम बँकेचा आशा पवार यांनी या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे गेवराईच्या अंतर्गत, त्या गुन्ह्याला सगळेजण आम्ही त्या ठिकाणी जोडले गेलो पाहिजे आणि आमचा सगळ्यांचा रेकॉर्ड ह्या त्या गुन्ह्याला जोडून त्या रेकॉर्डवर आला पाहिजे. ती सुद्धा त्यांनी मागणी मान्य केलेली आहे आणि हे सगळे आमचे रेकॉर्ड घेऊन ते आम्हाला आर्थिक गुन्हा शाखेला त्या ठिकाणी पाठवणार आहे. परंतु लढाई इथं संपत नाही जोपर्यंत या ठेवीदारांचा, पिग्मीधारकांचा आणि खातेदारांचा पै पै आणि खात्यात पडत नाही तोपर्यंत ही लढाई आम्ही सोडणार नाही.
बीड जिल्ह्यात गुन्ह्याची व्याप्ती जर पाहिली,
हे नाही, हे खातेदार दुसरे.
बीड जिल्ह्यात जर गुन्ह्याची व्याप्ती पाहिली तर वेगवेगळ्या पतसंस्था अशा पद्धतीने फसवणूक झाली ठेवीदारांची. तर यासाठी कुठल्या एखाद्या विशेष अधिकाऱ्याची किंवा विशेष एखाद्या संस्थेची तुम्ही तपासाची मागणी करा?
प्रशासनाची मुळात इच्छाच नाही याचा निकाल लागावा म्हणून. मला असं वाटतं की या मल्टीस्टेट बँका म्हणताना मल्टीस्टेट संस्था ह्या प्रशासनासोबत मिळलेल्या आहेत आणि हे सगळेजण यांना सपोर्ट करतात. अहो, यांना जर खरंच आज आरोपी सापडायचा असेल तर यांनी संचालक मंडळामध्ये 11 माणसं हो, त्यांना एकाला जरी धरून आणलं असतं, पण प्रशासन ना पथक निर्माण करतंय ना काहीतरी स्टेशन निर्माण करतंय. आमची इच्छा होती बीड जिल्ह्याचा ऊसतोड कामगारांचा जो विषय होता, जी ओळख होती ती मिटायला पाहिजे, ती मिटून टाकली ना यांनी. आज ठेवीदारांना लुबाडणाऱ्यांचा जिल्हा म्हणून ही नवीन ओळख आमच्या बीड जिल्ह्याची निर्माण झालेली आहे. यांच्याकडून काय अपेक्षा करतात? यांना खरंच जर न्याय द्यायचा असेल तर ह्यांनी खऱ्या अर्थानं अमित शहांसोबत बोलून त्या ठिकाणी आम्हाला न्याय दिला असता, पण यांची न्याय देण्याची भूमिका नाही. आता आम्हीच जलसमाधी आंदोलन करू.
आता जर तुम्हाला न्याय जर या प्रशासनाच्या माध्यमातून मिळाला नाही तर पुढची तुमची आंदोलनाची दिशा काय असणार?
याच्यामध्ये आम्हाला एक कळून चुकलंय की न्याय आम्हाला प्रशासन देऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे आता पुढचं आंदोलन हे जलसमाधी आंदोलन किंवा आत्मदहन आंदोलन आहे.